शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा आहे आपला कापसाचा प्लॉट आणि हा झालेला आहे आता 40 ते 45 दिवसाचा आणि याला करायची आपल्याला दुसरी महत्वाची फवारणी. मग ही करते वेळी कमी खर्चिक फवारणी पाहिजे. मग मी काय मागवलं माहिती का? फार्मिंग ई कॉमर्स या विश्वासपात्र वेबसाईटवरून एक जबरदस्त महत्वाची फवारणी. ही फवारणी करते वेळी आपल्याला फुलकिडे, रसशोषक किडी यांच्या नियंत्रणासाठी आदामाचं टपूच घ्यायचे. तर बुरशी असेल, त्याचबरोबर वातावरणामधील बदल असेल आणि पिकाची मर होत असेल तर यासाठी ते प्रभावी असं बुरशीनाशक रॉयल क्रॉप सायन्स गुरु घ्यायचंय. तर यामध्ये आपल्याला फुलांची, पात्यांची आणि रेकॉर्ड ब्रेक फुटवा वाढण्यासाठी टाटा बहार मागवायचं आहे आणि जबरदस्त आपल्याला आपल्या कपाशीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फार्मिंग या ई कॉमर्स वेबसाईटचे आतापर्यंत आपण भरपूर सारे व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला देखील कमी खर्चात कापसाचं भरघोस उत्पादन मिळवायचं आहे. दिलेल्या नंबरवर फोन करा आणि कापसाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा.